Hello everyone, Shri Swami Samarth. तर आजचा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हे जे ऑइल आहे ना, हे फक्त ऑइल नाही आहे, ते मॅजिकचं काम करतं. आपल्या केसांसाठी खूप फायद्याचं ठरणार आहे हे हेअर ऑइल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी मी इथं ॲलोवेरा घेतलेला आहे. ॲलोवेरा कट करून झाल्यानंतर त्याच्यामधला तो येल्लो भाग असतो ना, तर तो आपण सर्व काढून घेतला पाहिजे. तो कट झाल्यानंतर आपणच बाहेर येतो. थोडा वेळ पाण्याने स्वच्छ धुतलं पाहिजे. ते ॲलोवेरा स्वच्छ धुवून घेतलेलं मी. इथं मी आवळे घेतलेले. मार्केटमध्ये सध्या हिवाळ्यामध्ये खूप तुम्हाला आवळे मिळून जातील, तर त्याचा वापर ना तुम्ही पुरेपूर वापर करा असं मी म्हणते तुम्हाला. तर मार्केटमध्ये जाऊन आवळे आणा तुम्ही, इझिली मिळून जाईल तुम्हाला. इथं मी काळे तिल आहेत ना, तर ते घेतले आहेत. तर मेथीचे दाणे सुद्धा मी घेतलेले आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता घेतलेला आहे. आलं सुद्धा मी इथं घेतलेलं आहे. हे ॲलोवेरा आहे ना, मी एक स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कढीपत्ता सुद्धा पाण्याने चांगलं स्वच्छ वॉश करून घ्या. आणि कढीपत्त्याचे ना खूप म्हणजे खूप फायदे आहेत. कढीपत्ता खाल्ल्याने सुद्धा फरक पडतो तुम्हाला. कढीपत्ता ज्यांचे केस पिकतात ना त्यांच्यासाठी तरी खूप वरदान आहे कढीपत्ता. जर त्याचा सतत वापर करत गेला, त्याचं ऑइल सुद्धा बनवता येतं. जसं ऑइल बनवते तसं तुम्ही मिक्स करून सुद्धा बनवला तरी सुद्धा त्याचे फायदे तुम्हाला रिझल्ट भेटेल त्याचा. इथं मी ॲलोवेरा पण घेतले. ॲलोवेराचे फायदे तर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहेत किती आहेत ते फायदे. सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्या तुमच्या हेअर प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावरती सगळ्यावरती तुम्हाला ॲलोवेरा आहे ना तो फायदेशीर ठरणार आहे. हे एक ना मॅजिकचं काम करतो ॲलोवेरा म्हटल्यानंतर. ज्यांचे केस ना पिकतात त्यांच्यावरती सुद्धा, आणि केसामध्ये डॅन्ड्रफ होतो बघा, केसांच्या रूटला खूप जास्त डॅन्ड्रफ झाला तरी सुद्धा ॲलोवेरा खूप फायद्याचं ठरतं. याचा वापर करत तुम्ही सतत राहिला ना तुमच्या केसांच्या काहीच समस्या उरणार नाही. सतत वापर करत आले, आठवड्यातून दोन तीन वेळा अशा रेमेडीज तुम्ही ट्राय करत राहा ज्याच्यामध्ये की ॲलोवेरा असेल, कढीपत्ता असेल, आवळा असेल. मी पुढे आवळा पण सांगते तुम्हाला, आवळ्याचे पण फायदे. पण हे एक ॲलोवेरा आहे ना त्याचे खूप म्हणजे खूप फायदे आहेत. मी हे ऑइल सुद्धा बनवते आणि तसं आपण त्याचं जेल असताना ते काढून सुद्धा आपण त्याचे रेमेडीज वेगवेगळे आहेत, खूप आहेत रेमेडी त्याच्या. तर तशा प्रकारे तुम्ही रेमेडीज आहेत ना तर ट्राय करू शकता. माझ्या मागच्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मी त्याच्यावरती खूप रेमेडीज ट्राय केलेल्या आहेत, तर तुम्ही त्या बघू शकता आणि तशा प्रकारे तुम्ही सुद्धा त्या रेमेडी बनवा आणि आठवड्यातून दोन किंवा किंवा तीन वेळा तुम्ही त्याचा वापर करा, तुम्हाला फरक हंड्रेड पर्सेंट पडणार म्हणजे पडणार. मी सुद्धा हे ऑइल आहे ना होम रेमेडीज ट्राय करत राहते वेगवेगळ्याच आणि माझ्या केसांना ना खूप फरक पडलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा फरक नक्की जाणवेल. इथं मी आवळा घेतलेला आहे. आवळा आहे ना हिवाळ्यामध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल बघा. आवळा जसा आपल्या दातांना खूप फायदेशीर आहे तसा आपल्या केसांना सुद्धा खूप फायदेशीर आहे.
केसांचे रूट आहेत ना ते मजबूत बनवतं आवळा आणि ज्यांचे केस खूप गळतात बघा त्यांच्यावरती सुद्धा खूप फायदेशीर आहे आवळा आपला. तर याचा पुरेपूर वापर तुम्ही करून घ्या. याच्याने केस सुद्धा खूप म्हणजे खूप वाढतात. हळूहळू तुम्हाला रिझल्ट भेटेलच. नंतर तुम्ही जसं जसं ऑइल हे वापरत गेला ना तसं तसं तुम्हाला रिझल्ट त्याचा मिळेलच. तर तुम्ही अशा रेमेडीज घरी ना ट्राय करत राहा, तुम्हाला नक्की फरक पडेल. तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर तुम्ही याच्यामध्ये सुद्धा ऑइल हे बनवू शकता. नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये किंवा कशामध्ये तुम्हाला इझी जाईल तसं तुम्ही बनवू शकता हे तेल. माझ्याकडे कसं ही कढई आहे ना म्हणून मी याच्यामध्ये तेल बनवते. इथं मी बारीक गॅस केलं होतं आणि थोडंसं तेल गरम झालं की मी याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकून घेतलेले आहेत आणि हे परतवून घ्यायचं चांगलं असं. थोडंसं भाजल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी काळे तीळ आहेत ना ते टाकले बघा. तर काळे तीळ आहेत ना तर ते सुद्धा आपल्या केसांना खूप फायद्याचे आहेत आणि मेथीचे दाणे आहेत ना तर तुम्हाला माहितीच आहे त्याचे किती फायदे आहेत. तुम्हाला सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्या केसांचे जे प्रॉब्लेम्स असतात ना ते मेथीच्या दाण्याने पूर्ण कमी होतात. तुमचे हेअरफॉल असू दे किंवा डॅन्ड्रफ असू दे, याच्यात सुद्धा माझ्याकडे खूप अशा रेमेडीज आहेत. हेअर मास्क सुद्धा आहे, कढीपत्ता सुद्धा मी टाकलेला आहे बघा इथं. कढीपत्त्याचे तर फायदे मी तुम्हाला सांगितलेच आहेत किती भरपूर आहेत फायदे याचे. तर तर सर्व मिश्रण आहे ना मी एकत्र करून हे असं बारीक गॅसवरती असं परतवून घेत आहे चांगल्या प्रकारे. जास्त मोठं गॅस तुम्ही करायला जाऊ नका, कारण हे सगळं आहे ना मिश्रण जळलं तर तर त्याच्यामधले जे इंग्रेडियंट्स आहेत ना तर ते सगळे नाहीसे होतात. म्हणून हळू गॅसवरती हे सगळं भाजून घ्यायचं, परतवून घ्यायचं. aloevera सुद्धा मी त्याच्यानंतर टाकलेला आहे. तर असं मी चांगलं असं परतवून घेऊन भाजून घेतलेलं आहे सर्व काही. हे तेल आहे ना खूप दिसायला सुद्धा तुम्हाला दिसेलच नंतर त्याचा कलर किती छान आलेला आहे. आणि हे जे आता मी टाकले आहे ना मेथीचे दाणे, तर मी अशा बॉटलमध्ये हे ही एक रेमेडीज मी वेगळीच बनवलेली होती. फक्त मी काही केलं नाही. आणि तुम्हाला जर असं सुद्धा बनवता आलं नसेल किंवा शक्य झालं नाही तर तुम्ही पॅराशूट ऑइल असतं ना त्याच्यामध्ये मेथीचे दाणे असतात ना तर तुम्ही टाकून घ्या ते ऑइल आणि ते सात आठ दिवसांसाठी तसंच ठेवून द्या. आणि त्याच्यानंतर ते जेवढं काही अर्क असतो ना तो मेथीच्या दाण्यांचा तो तो ऑइलमध्ये मिक्स होतो आणि तुम्हाला ते तेल सुद्धा फायद्याचं ठरणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व काही मिश्रण आहे ना ते हे भाजून घेतलेलं बघा बारीक गॅसवरती आणि याचा कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. मी त्याच्यानंतर ओतून दाखवते तुम्हाला आता बघा. ते सगळं झाल्यानंतर मी असं एक भांडं घेतलं होतं, गाळणी घेतलेली होती आणि असा पातळ असतो ना कपडा तर त्याच्यामध्ये मी आता वस्त्रगाळ करणार आहे अशा प्रकारे.
खूप छान हे ऑइल बनलेलं. तर एकदा नक्की ट्राय करा बघा तुम्ही, अशा पद्धतीचं झालेलं. आणि हे जो गाळ आहे ना आपला सगळं मिश्रण आहे ना, मी ते कट करून घेतलेलं बघा, आवळा, ॲलोवेरा असं. तर हे मी टाकून देणार नाही. याच्यामधलं जे ऑइल आहे ना तेवढं सगळं मी बाहेर काढून घेणार आहे. चांगल्या प्रकारे असं काढून घ्यायचं ऑइल. हे एका काचेच्या बॉटलमध्ये हे ऑइल आहे ना ते ठेवून द्यायचं. हे ऑइल आहे ना ते खराब होणार नाही. मी असं चांगल्या प्रकारे असं पिळून पिळून ते ऑइल आहे ना ते काढून घेते बघा. खूप फायद्याचं आहे हे हेअर ऑइल. याच्याने केस इतके वाढतील ना तुमचे, तर तुम्ही हळूहळू तुम्हाला रिझल्ट भेटेलच. तर ट्राय करत राहा तुम्ही, कोणतीही गोष्ट तुम्ही ट्राय केल्यानंतरच तुम्हाला फरक त्याचा जाणवेल. हे जे ऑइल मी बनवलेलं आहे ना ते एक मॅजिकचं काम केलं आहे. माझ्या तरी केसांना ते खूप फायद्याचं ठरलं आहे. मी या अशा प्रकारचं तेल ना खूप वेळा ट्राय केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच माझे केस खूप लांब झालेले आहेत. पहिला माझे केस इतके जास्त नव्हते, पण हे जसं जसं ऑइल मी वापरत गेले तसं तसं मला याचा खूप छान रिझल्ट भेटला आणि मी तुमच्याशी हे शेअर करत आहे. आणि पहिला मी माझ्या केसांवरती मी ट्राय करत अशा असते या रेमेडी आणि नंतर तुमच्याशी शेअर करते. मला याचा फायदा झाल्यानंतर याचा मला खूप फायदा झाला आणि तुम्हाला सुद्धा याचा खूप फायदा होणार. असं बघा, चांगल्या प्रकारे मी इथं ऑइल मी हे असं गाळून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा मी फेकून देणार नाही. याचा सुद्धा मी पुरेपूर असा वापर करणार आहे. कशा करणार आहे वापर ते मी तुमच्या तुम्हाला ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणं शक्य होणार नाही. तो तर तो माझा यानंतरचा व्हिडिओ तुम्ही ना नक्की बघा. हे जे आहे ना मी याचा गाळ आलेला आहे तर तो मी टाकणार नाही. छान असं मस्त आहे बघा आणि वास सुद्धा किती छान आलेला होता. आणि आता मी सर्वात आधी केस आहेत ना माझे तर ते मी ट्रायंगल फ्री करून घेणार आहे. गुंता नाही राहिला पाहिजे केसामध्ये. दोन सेक्शन मी पाडून घेतलेले आहे तिथं. दोन सेक्शन पाडून गेल्यानंतर चांगल्या प्रकारे मी विंचरते. हळूवार विंचरायचा, जास्त गुंता करून केसांना विंचरायचं नाही, नाहीतर केस गळू शकतात. जास्त ओढायचं पण नाही. आपल्याला इथं लागणार आहे कॉटन आणि कॉटनच्या सहाय्याने मी तेल लावते किंवा तुमच्याकडे जर बॉटल असेल तर बघा, बॉटल असतात ना त्या केशकिंग वगैरे इंदुलेखा ऑइल असते बघा, त्यांच्या बॉटल उरतात बघा, तर त्याचा सुद्धा तुम्ही फायदा करून घ्या बॉटलचा. त्या त्याच्यामध्ये तुम्ही ते ऑइल असतं ना ते घालायचं. ऑइल घातल्यानंतर ते असं स्प्रे करून आपल्या केसांना खालती ओढायचं, म्हणजे चांगल्या रूटला लागतं आपल्या हे जे ऑइल असतं ना. तर तर तुमच्याकडे कोंब तसा नसेल ना, तर टेलकोम नसेल ना, तर मी अशा हाताने बघा सेक्शन पाडत आहे, तसं तुम्ही सुद्धा पाडू शकता एकाच ह्याच्यामध्ये बोटाने. तसं.
तुम्ही व्हिटॅमिन ई ची टॅबलेट सुद्धा टाकू शकता. मी इथं बघा व्हिटॅमिन ई ची टॅबलेट टाकून घेतलेली आहे आणि ते सुद्धा ऑइल बनवून तुम्ही ते केसांच्या रूटला लावा, त्याच्याने सुद्धा खूप तुम्हाला फरक पडेल. इतके केस वाढतील तुम्हाला, तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही. एका महिन्यातच सुद्धा तुम्हाला रिझल्ट भेटेल हळूहळू आणि तुम्हाला सुद्धा वाटेल की याच्यामुळे आपल्याला खरंच फरक पडतोय आणि हे ऑइल आहे ना आम्ही सतत वापरलं पाहिजे. तुम्हाला स्वतःच वाटेल. तुमच्या केसांना जेवढं ऑइल लागतं ना तेवढं तुम्ही या बॉटलमध्ये टाकून घेऊ शकता. इथं माझ्याकडे बॉटल आहे अशा प्रकारचे. ऑनलाईन सुद्धा अशा बॉटल्स आहेत ना तर तुम्हाला मिळून जातील, तर तुम्ही तिथून सुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे अशा प्रकारची बॉटल होती, त्याच्यामध्ये माझ्या केसांना तेवढं लागेल तेवढं मी टाकून घेतलेलं आहे ऑइल. आणि बॉटल असते असते ना तर ती दाबून घ्यायची, म्हणजे ते ऑइल असताना ते बाहेर येताना आपल्या इझिली रूटला लागू शकेल. सगळ्या रूटला लागतं अशा प्रकारची बॉटल वापरून तुम्ही जर ऑइल वापरला ना तर रूटलाच लागतं ते आणि एकदम लवकर होतं असं तेल वापरून. कॉटन न लावला तर ना थोडंसं टाइम जाईल, पण असं तुम्ही जर जेव्हा तेल लावता ना तर तेव्हा पटदिशी लागून होतं. मला असं इझी जातं लावायला, म्हणून मी असं तुम्हाला दाखवायला मी कॉटनच्या सहाय्याने दाखवलं, पण मी अशा प्रकारे असताना तर ते तेल मी वापरते. आणि हे तेल लावून झाल्यानंतर मी चांगले अशी माझ्या केसांना ना मसाज करते. तर मसाज केली पाहिजे पाच किंवा दहा मिनिटे, तुमच्याकडे नसतील तर पाच मिनिटे सुद्धा तुम्ही करू शकता. आणि थोडंसं एक दोन तास ठेवल्यानंतर तुम्ही हेअर वॉश सुद्धा करू शकता. केसांच्या लेंथला सुद्धा तुम्ही हे ऑइल आहे ना तर तुम्ही लावून घ्या चांगल्या प्रकारे. याच्याने खूप छान कंडिशनर मिळतं आपल्या केसांना आणि केस सुद्धा याच्यामुळे शाईन करतात. तुम्ही वॉश करून झाल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेलच. तर अशा प्रकारे मी केस खाली करून मसाज करते. ऑइल बनवून झाल्यानंतर तुम्ही एका काचेच्या बॉटलमध्ये किंवा बरणीमध्ये असं ऑइल टाकून देऊ शकता. खूप छान राहतं ऑइल. कलर बघा किती छान आलेला आहे ऑइलचा. याचा जो गाळ होता ना तर तो मी फेकून दिला नाही बरं का, त्याचा सुद्धा मी पुरेपूर वापर करून घेतलेला आहे. तर तो व्हिडिओ मी उद्या किंवा परवा अपलोड करेन, तेव्हा माझ्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा आणि रेमेडी ट्राय करत राहा. हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.